आहे. त्या तापमान वाढ कशामुळे होतंय, का होतंय आणि का होऊ देऊ नये याच्यासाठी ते आपल्यासमोर 10-15 मिनिट बोलणार आहे. तर आपण सर्वांनी ते ऐकून घ्यावं एवढीच आपल्याला विनंती आहे. तर या योगेशजी साखरे बोलतायत आता.
नमस्कार.
नमस्कार.
इथे उपस्थित माझ्यासमोर बसलेल्या, जसं एक घोषणा सर्वांनी ऐकलेली आहे मागच्या वर्षात, एक मराठा लाख मराठा, तर तशी इथे बसलेल्या लाखो वाचकांना आणि खरोखर माझ्यासमोर बसलेल्या वाचकाला माझा नमस्कार. सन्माननीय चंद्रशेखर साहेब आणि ग्रंथालयाचे सर्व कर्मचारी, इतर इथं बसलेले शिक्षकवृंद आणि वाचक मित्र हो, तुमच्यासमोर छोटासा 5 मिनिटाचा माझा संवाद मी करायचा प्रयत्न करतो, जो महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी मी करतो आहे. का होते आहे तापमान वाढ आणि का भासते आहे इथला मनुष्य? तर माझ्या या सायकल प्रवासाला निमित्त ठरलं माझ्या तोंडचं अन्न, ते म्हणजे ज्वारी. ज्या ज्वारीशिवाय माझी सकाळ होत नव्हती, सकाळचा नाश्ता होता माझा आणि जेवण होतं माझं, मुख्य अन्न होतं. त्या ज्वारीनं मला हाक पाडलंय की तू महाराष्ट्र फिरलं पाहिजे आता, कारण एक पीक माझ्या डोळ्या देखत नष्ट झालंय, गायब झालंय माझ्याकडनं. मी 24 मार्च 2024 पासून हा सायकल प्रवासाला प्रारंभ केला. गेल्या 3000 किलोमीटरच्या वरती माझा प्रवास झाला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, आता खानदेश पूर्ण झाला आहे आणि खानदेश करून आता मी माझ्या विदर्भाला सुरुवात करतोय. उद्या लोणार मार्गे माझ्या विदर्भाकडे जायचं आहे. तर तत्पूर्वी एखादी रस्त्याने जाताना एखादी कुठलं गाव असेल जे काहीतरी सांस्कृतिक वलय ज्या गावाचं आहे, विशेषतः ज्या गावाची आहे, असं गाव माझ्यातून नजरेतून सुटू नये असा एक प्रयत्न असते. असं सेलूचं जे वैभव मी थोडंफार ऐकलं ते बघून आनंदाचं झाड म्हणून यूट्यूबवर काम करतात माने सर, त्यांच्याकडून ज्यावेळी ऐकलं की बघण्यासारखं आहे, तुम्ही येऊ शकता, काम बघू शकता, ते सगळं बघायसाठी शहरात म्हणून आलो. सरांच्या शाळेमध्ये बोललो, इतर रस्त्याने नूतन विद्यालय लागलं, इतर विद्यालय लागली, यांना बघूनही एवढा आनंद झाला. कारण कसं असतं, गावाचं वैभव हे इमारतीमधून सुद्धा झळकत असतं, ते मला इथे बघायला मिळालं. तत्पूर्वी मी ज्या विषयाला हात घालू इच्छितो ते 2 मिनिटात मांडतो. तापमान वाढ. तुम्ही दुपारी जर 12 ते 3च्या दरम्यान बिना चप्पलचा बाहेर डांबराच्या रोडवर म्हणा किंवा सिमेंटच्या रोडवर म्हणा, जरा 10 पावलं जरी चाललात तरी तुम्हाला जे अनुभवाला येईल ना, ते गरम, फार गरम तापमान वाढीचा तो परिणाम आहे. मी हा प्रवास बिना चप्पलचा करतोय तो याचसाठी की आपल्याला कळावं की आपल्या आजूबाजूला ज्यांना चप्पल घालता येत नाही अशा प्राण्यांवरती काय परिस्थिती येत असते. मी पाचवी ते 12वी सायन्स शिकलेला आहे, त्यामुळे केमिस्ट्री थोडीशी चांगली समजते आणि पुढे आर्ट्समध्ये इंग्लिश लिटरेचर केलं. त्यावेळी सुद्धा सायन्सची गोडी संपली नाही आणि किमियागारसारखी विज्ञानावर आधारित पुस्तकं भरपूर वाचनात येत राहतात, वाचनाची गोडी आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जे क्लायमेट चेंजचं सध्या काम चालू आहे, मुवमेंट चालू आहे, त्याबद्दल सुद्धा जागरूक आहे, त्याच्याशी जोडलेला आहे. 9 वर्षाची ग्रेटा थनबर्ग नावाची मुलगी आपल्या संसदेसमोर उपोषण करते. 9 वर्षाची, नववीत असलेली मुलगी, आणि त्याच्या राष्ट्राध्यक्षाला उद्देशून म्हणते, "Who are you?" आपल्याकडे आहे अशी एखादी मुलगी आज जागतिक महिला दिन आहे तर म्हणणारी की क्लायमेट चेंजबद्दल मी उद्या माझ्या मुलांना काय उत्तर देऊ? मी स्वतःलाही प्रश्न करतोय, माझ्या तरुण पिढीलाही प्रश्न करतोय. आपण ज्यांना जन्माला घालून राहिलो त्यांना अशा वातावरणात जन्माला घालून राहिलो ज्या वातावरणात बाहेर 12चे आताच 12 ते 3 फिरणं मुश्किल झालंय. माझा मुलगा सकाळी 10 वाजतापासून जर 4 वाजेपर्यंत फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत जर फिरू शकला नाही तर तो मला प्रश्न करेल, बाबा कशाला जन्म दिला हो अशा वातावरणात, एकतर मी देश सोडतो. हा प्रश्न माझ्या मुलानं मला करू नये यासाठी मी प्रयत्न करतोय की आजूबाजूच्यांना थोडं जागवूया आणि या तापमान वाढीला रोखता येईल का, आपण काय करू शकतो. आधी हा प्रश्न समजून घेऊया, तापमान वाढ का होते. कारण जर तापमान वाढ होते झाडं संपल्यामुळे, मग झाडं कशासाठी संपतात? झाडं तुमच्या आणि माझ्या गरजांसाठी संपतात. मग गरजा दोन प्रकारच्या असतात. मी फार कमी वेळात हा विषय संपवेल. गरजा दोनच प्रकारच्या असतात, आवश्यक आणि अनावश्यक. तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये अनावश्यक किती गोष्टी आहेत. अनावश्यक गोष्टी, गरजच नाही, फक्त आहेत. मार्केटनं आपल्याला सांगितलं ह्या गोष्टी आवश्यक असतात, शोभिवंत असतात, यांना घराचं वैभव वाढतं. मला असं वाटते सध्या मी इथं बसलोय, तुम्ही ऐकताय, हे खरं वैभव आहे. विचारांचं मंथन होतंय. यापेक्षा मी एखादा केक कापावा आणि त्याला 1000 लोक बोलवावेत आणि त्यांना जीव घालावं, ती अशी लोक ज्यांना घरी जेवायला भरपूर मिळतं, अशी तर लोक आपण बोलवत नाही कार्यक्रमांना ज्यांना जेवायलाच मिळत नाही. मग अनावश्यक असे जे व्यर्थचे खर्च आपण करतोय यासाठी झाडं कापल्या जातात, कारण ही संसाधनं आपोआप तर काही येत नाही. अशा अनावश्यक गोष्टींवरचा खर्च कमी करून येणाऱ्या पिढीला आपण हा संदेश जर देऊ शकलो की बाळा आवश्यक त्या गोष्टी वापर, बाकी जीवनात करायसारखं भरपूर आहे ते कर, पण जमा करू नको. तर जमा न करता पर्यावरणाला फार मोठा हातभार लागेल आणि तुमच्या डोक्यावरचं ओझं कमी असेल तर माणूस आनंदी असेल. मी चप्पल काय सोडली, तुम्हाला काय सांगू, मी कुठेही बिनधास्त फिरतो, माझ्या डोक्यावरचं काहीतरी ओझं कमी झाल्यासारखं वाटतं मला साधी चप्पल सोडल्यानं. हो, मी विचार करायला लागलो की अजून भरपूर काही माझ्या जवळही आहे आणि माझ्या घरातही आहे की जे मी सोडू शकतो, काहीच गरज नाही. आणि एखादी गोष्ट आपल्या खांद्यावरचं ओझं थोडंसं बाजूला ठेवलं ना की काय होते, तो आनंदही आहे आणि पर्यावरणाला थोडासा हातभार लागल्याचं समाधानही आहे. या दोन शब्दांनी मी तापमान वाढीचा विषय मुलांसमोर मांडतो आहे. आणि एक गोष्ट, तापमान वाढीला जर रोखू शकेल तर ते शिक्षण आहे. कारण आपलं शिक्षण कुठंतरी अर्धवट मुलांपर्यंत पोहोचून राहिलं की ते फक्त बा मला काहीतरी कमवायचं आहे, जमा करायचं आहे याच्या मागं आपण लागलो. नाही तर या वयात माणूस कशाला काम करून राहिला हो, या वयात तर भरपूर जमा करून बसला ना तो. पण अजूनही या वयामध्ये सुद्धा काहीतरी करावं असं वाटणं ही खरी श्रीमंती आहे. ही श्रीमंती मला मुलांमध्ये पाहायची आहे, म्हणून मी जिथे ट्युशन घेतो त्या मुलांमध्ये ज्या मुलांपर्यंत पोहोचतोय त्यांच्यामध्ये शिक्षण योग्य पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचावं, अवांतर वाचनाची आवड त्यांना लागावी आणि पर्यावरणीय प्रेम मुलांमध्ये पेरल्या जावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शेताच्या बांधावरचं झाड कापताना एखाद्या मुलानं जाऊन त्या शेताच्या बांधावरच्या झाडाला बिलगावं आणि आपल्या वडिलांना ठामपणे सांगावं की झाडाला कापायच्या आधी मला कापा. हे प्रेम या पर्यावरणाबद्दलचं येणाऱ्या पिढीत असल्याशिवाय ती पिढी पुढच्या पिढीला हिरवगार वातावरण देऊ शकणार नाही. आणि शेवटी बोलताना एवढंच म्हणतो की काय होते माझ्या एकट्याचं केल्यानं, असं म्हणून जर माझ्या आधीच्या पिढीनं स्वातंत्र्य मिळवायसाठी आपल्या प्राणाची आहुती देण्याची तयारी ठेवली नसती तर तुम्ही आम्ही इथं बसलो नसतो आणि ना तुम्ही घराच्या बाहेर निघू शकले असते ना मी घराच्या बाहेर एवढा महाराष्ट्र फिरू शकलो असतो. त्या पिढीचे मी उपकार मानतो, त्यांचे घरात फोटो लावतो, त्यांना हार घालतो. माझी समोरची येणारी पिढी माझा फोटो तरी घरात लावेल का जर अशा परिस्थितीत मी त्यांना सोडून जाणार असू? हे बोलतो. आणि तापमान वाढीवरती आचार्य प्रशांत तापमान वाढ असं यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर क्लायमेट चेंज यावर सखोल तुम्हाला जे माहिती मिळेल ती इतर तुम्ही कुठेही ऐकली नसेल याची मला खात्री आहे. या शब्दांना विराम देताना, संवादाला विराम देताना माझ्या मातीतून नितीनदादा देशमुख यांच्या कवितेच्या चार ओळी म्हणताना मला बरं वाटतंय की तुम्ही त्या स्वीकाराल. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते, या शेतकऱ्याच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते. खूप खूप धन्यवाद.